सोशल मीडियावर प्राण्यांचे अनेक व्हिडिओ viral होत असतात. अनेक जण त्यांच्या घरच्या पाळीव प्राण्यांचे व्हिडिओ शेअर करत असतात. विशेषतः कुत्रा आणि मांजर हे माणसाचे अतिशय जवळचे प्राणी आहेत. अनेक लोक आवडीने कुत्रा आणि मांजर पाळताना दिसतात. त्यांच्याबरोबर मजा मस्ती करतानाचे व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करताना दिसतात. कुत्रा मांजर जरी माणसाचे अतिशय जवळचे प्राणी असले तरी त्यांचे एकमेकांबरोबर कधीही पटत नाही, हे जग जाहीर आहे. त्याआधी तुम्ही जर H P N news channel पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. नैसर्गिक अन्न साखळीनुसार कुत्रा मांजरीला खातो, त्यामुळे मांजर नेहमी स्वतःचा जीव वाचवत कुत्र्यापासून पळताना दिसते. तुम्ही अनेकदा मांजरीला कुत्र्यापासून पळताना पाहिलं असेल, पण सध्या एक video viral होत आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्ही थक्क व्हाल. या व्हिडिओमध्ये तुम्हाला कुत्रा मांजरीची एक अनोखी मैत्री दिसून येईल. त्यांच्या मैत्रीतील प्रेम पाहून तुम्हीही अवाक व्हाल. असं क्वचितच एखाद्या ठिकाणी कुत्रा आणि मांजर तुम्ही एकत्र पाहिले असेल. या viral व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की एका टोपलीत कुत्रा निवांत बसलेला आहे. त्याला कदाचित करावासा वाटतोय असे चेहऱ्यावरून दिसते. पुढे व्हिडिओत तुम्हाला दिसेल की अचानक कुत्र्याजवळ मांजर येते आणि ती सुद्धा त्या कुत्र्याच्या शेजारी गुपचूप टोपलीत जाऊन बसते. मांजर आपल्या शेजारी येऊन बसताना पाहून कुत्रा काहीच प्रतिक्रिया देत नाही. हे पाहून कुणालाही आश्चर्य वाटेल. पुढे मांजर अतिशय प्रेमाने स्वतःचे डोके कुत्र्याच्या पोटावर ठेवत निवांत झोपताना दिसते. दोघांमधील प्रेम पाहून कोणालाही आश्चर्य वाटेल. कुत्रा मांजरीची ही मैत्री थक्क करणारी आहे. विशेष म्हणजे ज्या टोपलीत कुत्रा मांजर बसलेले आहेत त्या टोपलीला चाक बसवलेले आहेत. हे पाळीव कुत्रा आणि मांजर असावेत असे वाटते. या कुत्रा मांजरीची मैत्री पाहून तुम्हाला तुमच्या घरच्या कुत्र्याची किंवा मांजरीची आठवण येऊ शकते.